ओम शांती. दोन जानेवारी एकोणावीसशे ब्याऐंशी या मुरलीचं नाव आहे विश्व परिवर्तनाची जबाबदारी संगमयुगी ब्राह्मणांवर. आज बापदादा आपल्या कुलदीपकांना भेटायला आले आहेत. चैतन्य दीपकांची ही माळ आहे. प्रत्येक दीपक विश्वाला रोशन करणारा चैतन्य दीपक आहे आणि या सर्व दीपकांचा संबंध एकाच जागतिक ज्योतशी आहे. बापदादा असं सुंदर दृश्य पाहत आहेत की प्रत्येक दीपकमधून निघणाऱ्या किरणांनी सगळ्या जगावर प्रकाशाची छत्रछाया बनवलेली आहे. जगातील सर्व आत्मा तुमच्याकडे स्नेहाने बघत आहेत. बापदादा म्हणतात, ड्रामाच्या रहस्यानुसार आज ब्राह्मण जागे झाले तर सगळे जग जागे झाले. ब्राह्मण जागे झाले की प्रकाश होतो. ब्राह्मणांची ज्योत विझली तर विश्वात अंधार होतो. जसे श्रीकृष्णाच्या चित्रात लहानपणापासूनच ताज दाखवला आहे, तसेच तुम्ही श्रेष्ठ आत्मा पण मर्जीवा बनली, ब्राह्मण बनली आणि जबाबदारीचा ताज धारण केला. ताजधारी तर सगळेच दिसत आहेत, पण दृढ संकल्प पक्के आहेत तर कोणाचे कच्चे. कधी ताज धारण करतात, कधी काढून टाकतात. ब्रह्मा बाबा नेहमी गीत गातात, वाह मेरे बच्चे वाह, आणि मुलं गातात, वाह बाबा वाह. ब्रह्मा बाबा आपली रचना पाहून आनंदित होत आहेत. ब्रह्मा मुखवंशावली आहे ना. ब्रह्मा बाबा अव्यक्त रूपधारी असल्यावरही मधुबनमध्ये व्यक्त रूपधारीचा अनुभव करवत आहेत. विशेष साकार रूपचा अनुभव करवण्याचा मधुबन भूमीला विशेष वरदान आहे. बाप दादा म्हणतात, डबल विदेशी मुलं आपल्या जवळच्या संबंधामध्ये निराकार आणि आकारला साकार रूपधारी बनवण्यात हुशार आहेत. मुलांच्या स्नेहाच्या जादूने आकार पण साकार बनून जातो. हा स्नेहाचा धागा इतका मजबूत आहे की कोणी तोडू शकत नाही. एकवीस जन्मापर्यंत ब्रह्माबाबा बरोबर वेगवेगळ्या संबंधाने बांधलेले राहतील. यालाच म्हणतात अविनाशी गोड बंधन. ब्रह्माबाबा एक एक मुलाची विशेषता चमकणाऱ्या मणीच्या रूपात पाहत होते. पूर्ण कल्पात असा कोणी व्यापारी नाही जो इतकी कमाई करेल. नेहमी स्वतःला बिझी ठेवले तर माया वार करणार नाही. नेहमी कमाई करत राहा आणि करवत राहा. जसे जसे मुलं मायाच्या अनेक प्रकारचे ज्ञान समजून घेतील तशी तशी माया दूर होत जाईल. एक सेकंदही एकटे राहू नका. नेहमी बाबाजवळ असतील तर माया येणार नाही. कारण माया पहिले एकटं करते, मग येते. बाबा अतिप्रिय आहे हा अनुभव आहे. मग प्रिय वस्तू कशी विसरू शकता? जिथे मन असेल तिथे तन आणि धन असेलच. मनमनाभवचा मंत्र लक्षात ठेवा. जिथे मन जाते तिथे पहिले चेक करा की यापेक्षाही श्रेष्ठ आणखी कोणती वस्तू आहे. त्याच वेळी चेक करा. चेक केले की चेंजही होऊन जाईल. पारखून घेतलं की बदलवताही येईल. प्रत्येक कर्म, प्रत्येक संकल्प करण्याच्या अगोदर चेक करा. ओम शांती.